नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत येळवण्याची आमटी कशी बनवायची. त्याला कोण कटाची आमटी असंही म्हणतं, तर कोणी पुरणपोळीची आमटी असं म्हणतं. तर आपण ही कटाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण 2 पळी तेल. त्यानंतर कटाच्या आमटीसाठी आपण जे पुरण शिजवतो पुरणपोळीला, त्यातल्या डाळीला मी असं बारीक करून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणाला असं वाटून घेतो त्या पद्धतीनं मी घेतलेलं आहे. थोडं साधारण अर्धी वाटी आहे. आणि इथंच आपण जी डाळ शिजवतो त्या पाणी आहे ते वरचं, त्याला आपण येळवण असं म्हणतो, ते काढून घेतलेलं आहे. आणि इथं हे डाळ हे दोन्ही आपल्याला मिक्स करायचं आहे. आपल्याला ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं तेलही गरम झालेलं आहे, तर आपण फोडणी टाकू. आपली फोडणी गरम झालेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया जिरे. जिरे टाकायचं आहे आपल्याला 1 चमचा. मोहरी टाकायची आहे आपल्याला 1 चमचा. त्यानंतर खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याची ही पेस्ट आहे ती टाकायची आपल्याला साधारण 2 चमचे. त्याला छान प्रकारे असे लाल होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. छान प्रकारे लाल झालेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊया कढीपत्ता. त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला काळं तिखट आहे येसूर, तो साधारण आपल्याला 5 चमचे टाकायचा आहे छोट्या चमच्याने. आणि हळद टाकायचे आहे अर्धा चमचा आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला या छोट्या चमच्याने 2 चमचे. आणि हे मस्त प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मस्त प्रकारे लाल झाले आहे, त्याच्यात टाकू आपण शहाजिरीची ही पूड आहे अर्धा चमचा, ते टाकलेले आहे. आता याच्यामध्ये टाकून घेऊया आपण हे तयार केलेलं येळवण. आपल्याला एक उकळी येईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं आहे. उकळी येण्याची वाट बघूया. साधारण आपल्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे ते. याला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण टाकून घेऊया कोथिंबीर थोडीशी.
तुम्हाला माझी ही कटाची आमटी, त्यालाच आणखी येळवण्याची आमटी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.